मधल्या शिवकाळानंतर ही समाधी जेव्हा भग्न अवस्थेमध्ये होती त्यावेळेला कसं करून हे ऊद मांजर आत गेलं असेल आणि तिथंच अडकून पडून मृत्युमुखी पडलं असेल आणि त्याची कवटी, त्याचं शव तिथं राहिलं असेल. पुढे याचीच काल्पनिक कथा करून आपल्या काही इतिहासप्रेमी असतील, काही लोक असतील, त्यांनी वाघ्या कुत्रा हा निर्माण करून पुढे छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या बाजूला त्याची समाधी बांधली. अखंड भारताचं कल्याण करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांची रक्षा ही आपल्या घरी असावी, जेणेकरून आपल्या पुढच्या पिढीला त्याचा आशीर्वाद मिळावा, हीच विचार सगळ्यांच्या डोक्यात होते. कंत्राटदार सुळेंनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या रक्षेमधील काही रक्षा ही काढून घेतली. तसेच शिवाजी स्मारक समितीचे सदस्य असलेले महाडचे महादेव वडके यांनी देखील त्यातली काही रक्षा ही काढून घेतली. तसेच दुर्गमित्र ज्येष्ठ लेखक गोनी दांडेकर यांच्याकडे देखील रक्षेचा काही भाग होता. कोल्हापूरच्या राजवाड्यात शिवरक्षेचा काही भाग पाठवून दिला होता, त्याबद्दल शिवछत्रपतींचं एक पत्रसुद्धा आहे मित्रांनो.